करायचं करायचं काय? फौजदारी गुन्हा दाखल. सभेमध्ये मीडियासमोर काय म्हणतोय की ख्रिस्ती धर्मगुरूंचे ख्रिस्ती धर्मगुरूंना जर मारलं तर त्याला तीन लाख रुपये, त्याचे हातपाय मोडले तर पाच लाख रुपये आणि त्याचा मर्डर केला तर अकरा लाख रुपये. आणि तुझ्या बाची काय पेंड आहे रे सगळ्या? ख्रिस्ती धर्मगुरूच्या आसपास शंभर फुटाची हवा जर गेली तर हा निळा झेंडा तुम्हाला गप केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घे.
कोडोली येथे भारतीय दलित महासंघाच्या वतीने आज सोमवारी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आंदोलन करण्यात आले. ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी अपमानास्पद वक्तव्य करून धार्मिक तेढ निर्माण केल्याचा आरोप पडळकर यांच्यावर करण्यात आला. संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीकडून असे वक्तव्य होणे दुर्दैवी असून ते लोकशाहीचा अपमान आहे, असे महासंघाने म्हटले आहे. यावेळी विविध सामाजिक संस्था, पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांना देण्यात आले. आंदोलनात श्रीकांत कांबळे, अनिरुद्ध कांबळे, विशांत महापुरे, अभिजित बनसोडे, दत्ता समुद्रे, मनोज गायकवाड, सचिन वायदंडे, सचिन आढाव, विक्रम समुद्रे, दयानंद कांबळे इत्यादी उपस्थित होते.
ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या गोपीचंद पडळकर या आमदाराचा जाहीर निषेध करण्यासाठी जमलेल्या माझ्या सर्व बांधवांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. गेले दोन तीन दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर आमचा ख्रिस्ती बांधव रस्त्यावर उतरला आहे, कारण की हा हिंदू राष्ट्राची संकल्पना घेऊन संकल्पना घेऊन आलेला हा आमदार गोपीचंद पडळकर हा जाहीर सभेमध्ये मीडियासमोर काय म्हणतोय की ख्रिस्ती धर्मगुरूंचे ख्रिस्ती धर्मगुरूंना जर मारलं तर त्याला तीन लाख रुपये, त्याचे हातपाय मोडले तर पाच लाख रुपये आणि त्याचा मर्डर केला तर अकरा लाख रुपये. आणि तुझ्या बाची काय पेंड आहे रे सगळ्या? ख्रिस्ती धर्मगुरूच्या आसपास शंभर फुटाची हवा जर गेली तर हा निळा झेंडा तुम्हाला गप केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घे. काय वाटतं लक्षात घ्या. या देशामध्ये अल्पसंख्याक समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचारामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. इथला मुसलमान, इथला ख्रिस्ती धर्म, इथला बौद्ध, इथला दलित हा वेगळ्याच दशेती खाली आहे, लक्षात घ्या. हिंदू राष्ट्राच्या नावाखाली हे संपूर्ण लोक, इथला अनाजी पंत जो मुख्यमंत्री आहे तो आम्हाला दहशत करू इच्छितो आहे. या गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्या गोपीचंद पडळकरांची आमदारकी रद्द व्हावी, त्याच्या फौजदारी गुन्हा दाखल व्हावा अशी भारतीय दलित महासंघाच्या वतीनं आणि इथल्या ख्रिस्ती समाजाच्या वतीनं आमची जाहीर मागणी आहे, लक्षात घ्या.